जनमताचा विश्वास, आपली बातमी सत्यतेची. आपण पाहतात News Times Maharashtra.
Mangaon तालुक्यातील इंदापूर परिसरात असलेल्या कशेणे गावाच्या हद्दीत बिबट्या आढळल्यानं परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालंय. मुंबई गोवा महामार्गाच्या जवळ असलेल्या कशेणे गावाच्या परिसरात सुरू असलेला बिबट्याचा मुक्त संचार सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झालाय. या बिबट्यानं दोन दिवसात तीन कुत्र्यांची शिकार केल्यानं परिसरात भीतीचं वातावरण पाहायला मिळतंय. या घटनेनंतर माणगाव वन विभागाचे अधिकारी प्रशांत शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली वन विभागाच्या कर्मचाऱ्यांनी परिसरात जाऊन पाहणी केली. बिबट्याला घाबरून न जाता त्याच्या हल्ल्यापासून स्वतःचं संरक्षण करण्याबाबत वनविभागाच्या माध्यमातून नागरिकांमध्ये जनजागृती करण्यात आली आहे. ऐन शेतीच्या हंगामात परिसरात बिबट्याची चाहूल लागल्यानं शेतकऱ्यांमध्ये चिंतेचं वातावरण आहे.
आठ दहा दिवसापूर्वी आमच्या बोधेवाडीत एक अ, बिबट्या आला आणि त्यांनी लोकांना सांगितलं की अ, आमच्या इथे बिबट्या आला, तर लोकांनी विश्वास पकडला नाही. तर दुसऱ्या प दोन तीन दिवसांनी माझ्या इकडे आले, तर माझ्या कुत्र्याला इथून अ, वरती रानात प- पळून नेला आणि काल रात्री अ, एक दे दे- एकच्या सुमारास अ, आ- आला आणि त्यांनी अ, माझ्या मुलांनी फोन केला का ब- बघा सी सी लावले, त्याच्यामध्ये बघा व्हिडिओ आले की का बिबट्या येऊन गेलेला आहे. तर ते कॅमेरा आणि बघतो तर खरोखर न्यूजमध्ये तो दिसतोय तो आणि तो आम्हाला ते खरंच धोकादायक आहे. तो त्याच्यापासून आम्हाला गाव ग्रामस्थांना एक- एकदम धोकादायक वाटतं. तर ही परिस्थिती अशी म्हणजे फॉरेस्ट खात्याने लक्ष दिलं पाहिजे. ही कल्पना आम्ही फॉरेस्ट खात्याला दिली अगोदर, पण कोणाचा विश्वास बसत नाही आणि त्याच्यामुळं आमचं एक भयभीत सगळं वातावरण झालेलं आहे गावचं. तर याबाबत जरा गांभीर्याने लक्ष दिलं तर बरं होईल.